विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेचा अनुभव यावा, सार्वत्रिक निवडणूक देशात कशी होते याची माहिती व्हावी यासाठी अकोले तालुक्यातील मॉर्डन हायस्कूल या शाळेत आधुनिक पद्धतीनं निवडणूक प्रचार यंत्रणा राबवून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी प्रतिनिधीसाठी सार्वत्रिक निवडणूक आज घेण्यात आली. यामध्ये उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज भरणे, अर्जांची छाननी करणे, निवडणूक चिन्ह माघार घेणे, प्रचार करणे आणि प्रत्यक्ष मतदान अशी सर्व प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत नऊ उमेदवारांनी आपला अर्ज भरला होता. त्यातून तिघांनी माघार घेतली. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कागदावर बॅनर, निवडणुकीच्या सर्व योजना आणि स्वतः मतदान केंद्रही तयार केलं. यावेळी विद्यालयातील साडेसातशे विद्यार्थी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. विद्यार्थी विद्यार्थिनींनी निवडणुकीत देशाच्या राजकारणाची झलक दाखवून दिली आहे. शाळेतील मुलांना लोकशाही आणि निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया कळण्यासाठी दरवर्षी हा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमातून मुलांमध्ये नेतृत्वविषयक गुणवत्ता वाढत असून लोकशाहीचे आधारस्तंभ बनण्याची प्रेरणा आणि उद्याच्या सुजाण नागरिकाची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याचं काम अकोलेतील मॉर्डन हायस्कूल करत आहे. मॉर्डनचे प्राचार्य Heramb Kulkarni sir, Ganesh Joshi sir, Rupesh Gaikar sir, Kharate sir, Ghule sir तसेच सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. उद्या लोकशाही पद्धतीनं या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahmednagar.
नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली आणि महाराष्ट्रात लवकरच विधानसभेची निवडणूक होणार आहे. विद्यार्थ्यांना या निवडणूक प्रक्रियेची खूप उत्सुकता असते आणि म्हणून पुढच्या काळामध्ये नागरिक झाल्यानंतर त्यांना या सगळ्या निवडणूक प्रक्रियांमध्ये भाग घ्यायचा आहे. शाळा हे भविष्यातल्या जीवनाचं एक संस्कार करणारं केंद्र असल्यामुळं विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेचा अनुभव या लहान वयातच यावा यासाठी आम्ही शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी निवडण्यासाठी आम्ही शाळेत सार्वत्रिक निवडणूक ज्याप्रमाणे होते त्याप्रमाणे ही निवडणूक घेतो. आमचे निवडणूक निर्णय अधिकारी गणेश जोशी सर आणि त्यांना सहाय्य करणारे आमचे गायकर सर असतील, खराटे सर असतील, घुले सर असतील आणि माझे संपूर्ण सहकारी असतील, या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं ही निवडणूक प्रक्रिया होत असते. याच्यामध्ये आम्ही प्रचारसभा घेतो, प्रत्यक्ष निवडणुकीच्या मतपत्रिका छापतो, निवडणूक जे नेमणूक अधिकारी आहे त्या नेमणुकीचा अधिकार त्यांना प्रत्यक्ष अधिकारपत्र आम्ही देतो, बूथ उभे राहतात, पोलीस बंदोबस्तासारखे एन सी सीचे कॅडेट्स त्या ठिकाणी असतात, त्यानंतर बोटाला शाई लावली जाते आणि मत मतदार दुस उद्या मतमोजणी जी होईल ती मतमोजणीसुद्धा फेरीवाईज विद्यार्थ्यांच्या समोर घेतली जाते, जेणेकरून विद्यार्थ्यांना या लहान वयातच पुढच्या काळात नागरिक झाल्यानंतर आपण कसं मतदान करायचं, कसं निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यायचं आणि खेळाडू पद्धतीनं विरोध न करता एकमेकाच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये लोकशाहीचं जे एकमेकाला समजून घेण्याचं तत्व आहे ते कसं अंगीकारायचं याचा अनुभव मॉडर्न हायस्कूल विद्यार्थ्यांना या निमित्ताने देते आहे.
या निवडणुकीमध्ये तीन जी एस पदासाठी उमेदवार उभे आहेत.
आणि तीन लेडीज रिप्रेझेंटेटिव्ह पदासाठी उमेदवार म्हणजे व- विद्यार्थिनी उभे आहेत. या ठिकाणी पाच बूथची रचना आहे आणि हेरम सरनी सांगितल्याप्रमाणे की शाळा हे समाजाचा एक आरसाच आहे. त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांमधला आत्मविश्वास वाढावा आणि नागरिकशास्त्रामध्ये संसदीय राज्यपद्धती कशी असते, इलेक्शन प्रक्रिया कशी चालती याचं एक डेमॉन्स्ट्रेशन या ठिकाणी मॉडर्न हायस्कूलमध्ये आज आपण पाहतोय. शाळेमधल्या या सगळ्या ॲक्टिव्हिटीज सगळे मुलं भाग घेतात. विद्यार्थ्यांनीच विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांची ही जी एस एल आर निवडणूक आज सगळं आयोजन केलेलं आहे. मुलं सगळं उत्साहाने करतायत आणि भविष्यामध्ये मोबाईलपासून दूर जाऊन की आपण प्रत्यक्ष काम जर केलं तर आपल्याला निश्चित कामाचं समाधान मिळतं, हे आपल्याला यातून दिसून येईल. धन्यवाद.
माझा प्रचार तर खरं तर माझ्या प्रतिनिधींनीच केला. मला खूप छान वाटतंय, माझा पहिला एक्सपिरियन्स आहे आणि आमच्या शाळेमध्ये हे सगळ्या फॅसिलिटीज होत्या, त्याबद्दल आमच्या शाळेचे देखील मनपूर्वक आभार आणि भीती देखील वाटते आहे, पण बघू आता काय होतं. धन्यवाद.